कणकवली नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाकडून आज माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्या कार्यकर्त्यांसह आणि पदाधिकाऱ्यांसह कणकवली तहसील कार्यालय येथे जात त्यांनी आपला उमेदवारी अर्ज तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याकडे दाखल केला. यावेळी माजी नगराध्यक्ष बंडू हरणे, अण्णा कोदे, संजय कामतेकर तसेच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
बंडू, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, मागे जाऊ. धन्यवाद, आभारी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.